नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना युवती पदाधिकारी ज्या आहेत आमच्या संघटनेतल्या भेटी घेतल्या यांच्या बैठकी संघटन कशा पद्धतीने मजबूत करता येईल आणि येणाऱ्या ज्या आता महत्वपूर्ण समजल्या जात आहेत ज्या विधानसभेच्या निवडणुका यांमध्ये ज्या पद्धतीने अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की युवतीची भूमिका ही फार महत्वाची राहणार आहे कारण महाराष्ट्र सरकारने आमच्या अजितदा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी ज्या योजना राबवलेल्या आहेत महिलांसाठी आणि युवतींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल त्याच पद्धतीने मुलींना मोफत शिक्षण असेल किंवा मुलांना मोफत प्रशिक्षण असेल तर या योजना कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचतील आणि या पोचल्या जाणाऱ्या योजनांचा फायदा जास्तीत जास्त मिळवता येईल या यासाठी दुसरी गोष्ट ज्या पद्धतीने या महाराष्ट्र सरकारने माननीय अजितदादांनी या अर्थसंकल्पामध्ये बार्टी असेल मार्टी असेल महाज्योती असेल सारथी असेल अमृत असेल या सगळ्या शैक्षणिक संस्थांना जो मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे हा निधी कशा पद्धतीने त्याच अंमलबजावणी करायची आहे युवकांनी आणि युवतींनी या सगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने याची उपाययोजना करायची आहे ही लोकांना आणि मुलींना मुलांना समजणं गरजेचं आहे कारण जेव्हा विदेशात शिकण्या शिक्षणाची संधी शिक उपलब्ध करून देण्यासाठी सरकार मोठे पावलं उचलत आहे तर त्यासाठी मात्र आपण पावलं उचलणं गरजेचं आहे या सगळ्या योजना खाली लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे तर आमच्या सगळ्या युवतींची हीच पुढच्या काळातली उपाययोजना असेल की ह्या सगळ्या महाराष्ट्र सरकारने माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी ज्या उपाय योजना आणि ज्या समाज उपयोगी ज्या योजना काढलेल्या आहेत ह्या लोकांपर्यंत पोहोचवणं आणि जास्तीत जास्त लोकांना कशा पद्धतीने मदत करता येईल हे सांगणं आमची युवती संघटना खूप चांगल्या पद्धतीने कायमच काम करत असते परंतु नांदेड मधील ग्रामीण भागात जेव्हा आमची एक युवती पदाधिकारी जिल्हा अध्यक्ष म्हणून ज्योतिताई सोन टक्के ह्या कायमच सगळ्याच समाज घटकांमध्ये काम करत असतात सामाजिक काम करत असतात कारण दादा कायम सांगतात की राजकारण आणि समाजकारण ह्या एक नाण्याच्या दोन बाजू आहेत त्यासाठी मी ताईंचे सर्वप्रथम Uh, कौतुक करते की आज त्यांनी uh, स्वागत करताना वृक्षारोपण केलं वृक्षारोपण करत असताना त्यांनी सगळ्या महिलांना सगळ्या युवतींना बोलवून या uh, युवती आणि महिलांच्या सबलीकरणावरती चर्चा केली तर येत्या काळात त्यांनाही नक्कीच माझ्या वतीने शुभेच्छा आहेत